गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत भक्तिभावाने या ठिकाणी लाडक्या गणरायाला या ठिकाणी निरोप दिला जात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की धुळे शहरातील पांढरा नदी पात्रामध्ये अक्कलपाडा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आलेला आहे. या साईडला देवपूर परिसरात असलेल्या हत्तीडोह या ठिकाणी घरगुती गणपतीसह मोठे मंडळांच्या देखील या ठिकाणी गणेश विसर्जन केलं जातं. नदीला जास्त पाणी असल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राज्य प्रतिसाद दलाच्या वतीने देखील या ठिकाणी एक तुकडी तैनात करण्यात आलेली आहे. चार अधिकारी चौतीस अंमलदार या ठिकाणी चोवीस गणपती विसर्जनापर्यंत या ठिकाणी थांबणार आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, पाण्यात कोणी उतरू नये यासाठी ही खबरदारी म्हणून उपाययोजना करण्यात आलेली आहे. घरगुती गणपतीसह या ठिकाणी मोठ्या मंडळांचा देखील या ठिकाणी भक्तिभावाने या ठिकाणी निरोप दिला जातो. विसर्जन या ठिकाणी करण्यात येत असतं. मोठ्या प्रमाणात नदीपात्रात पाणी सोडल्यामुळं नागरिकांना देखील प्रशासनाने आप-, या ठिकाणी आवाहन करण्यात आलं की नदीपात्रात कोणीही जाऊ नये, कारण पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे खाजगी उपाय म्हणून या ठिकाणी कुठलाही नदीपात्रात उतरवण्याचे न सांगण्यात आलेले आहे. यासह पालिका प्रशासनाने अकरा ठिकाणी मूर्ती संकलनाचं या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे की जेणेकरून मूर्ती संकलन केले जाईल आणि महापालिकेच्या वतीने या मूर्त्यांचं विसर्जन नंतर करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांना देखील आव्हान आहे या ठिकाणी की नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी प्रशासनाने देखील हेच आवाहन केलेले आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra news, Dhule.